नमस्कार. सुमनसूत फाउंडेशनतर्फे ठेवलेल्या या स्पर्धेत मी माझी एक कंदर्प वृत्तातली गझल सादर सादर करत आहे. माझ्या गझलेचं शि शीर्षक आहे आई. ओल्या स्मृती उशागत ठेवून तू निघाली, माझ्या मनात गोंधळ घालून तू निघाली. ओल्या स्मृती उशागत ठेवून तू निघाली, माझ्या मनात गोंधळ घालून तू निघाली. कोणीच आज जोवर गोंजारणार नाही, झोपू कशी आता जर सोडून तू निघाली. नंतर म्हटलंय, खेळायचे असे वय माझे अजून होते, खेळायचे असे वय माझे अजून होते, कामास आज सोबत देऊन तू निघाली. थोडी लहान चादर पडली विकास व्हाया, थोडी लहान चादर पडली विकास व्हाया, त्याचा उपायही मज सांगून तू निघाली. शेवटचा शेर आहे. सारेच खेळ रोजच खेळात जिंकली तू, सारेच खेळ रोजच खेळात जिंकली तू, ही मान पैठणी बघ नेसून तू निघाली, ही मान पैठणी बघ नेसून तू निघाली. ओल्या स्मृती उशागत ठेवून तू निघाली. धन्यवाद.